अ, मित्रांनो, आपण सातत्यानं ज्या ज्या ठिकाणी म्हाडाचे प्रकल्प आलेले आहेत, मुंबई असो किंवा पुणे असो, तर प्रत्येक ठिकाणी जाऊन आपण साईट व्हिजिट करून तेथील माहिती देत असतो आणि लोकांपर्यंत जेवढी माहिती पोहोचता पोहोचवता येईल तेवढी माहिती पोहोचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करत असतो. आणि तुम्हीसुद्धा या प्रकल्पाला किंवा या व्हिडिओजना आमच्या चॅनलला खूप चांगला प्रतिसाद देत आहेत, खूप चांगलं भरभरून प्रेम देत आहेत आणि त्याच्यामुळे कुठेतरी आम्हाला उन्हामध्ये पावसामध्ये फिरण्याची एक नवीन ऊर्जा मिळते. आणि आज मित्रांनो आपल्या चॅनलचे एक लाख पासष्ट हजार प्लस म्हणजे आज तर एक लाख सहासष्ट हजार सबस्क्रायबर हे पूर्ण झालेले आहेत आणि त्याच निमित्ताने मी तुमच्यासोबत हा व्हिडिओ घेऊन येत आहे. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. तर मित्रांनो, आपण सातत्याने तुम्ही पाहताय आम्ही ज्या ज्या ठिकाणी साईट व्हिजिट करतोय, अनेक ठिकाणी जातो. काही ठिकाणी फ्लॅट रेडी असतात, काही ठिकाणी रेडी नसतात, काही ठिकाणी खूप काही मी बघायला मिळतं, काही ठिकाणी रिकाम्या हाताने सुद्धा परतावं लागतं. म्हणून अशा केसमध्ये सुद्धा अनेक जण कमेंट्स करताय की सर तुम्ही खूप चांगलं काम करतायत, तुमच्यामुळे आम्हाला घर लागलेलं आहे, तुमच्यामुळे आमचं घर झालेलं आहे, तुमच्यामुळे आमच्या हक्काच्या घराचं स्वप्न पूर्ण झालेलं आहे, अशा अनेक कमेंट्स येत आहेत मित्रांनो. आणि कुठेतरी त्या कमेंट्समधून आपल्याला नव्याने काम करण्याची एक ऊर्जा मिळत असते. तर सध्या मित्रांनो पुण्यामध्ये आहे आणि तुम्ही पाहताय मुंबई बेंगलोर हायवेवरती मी उभा आहे. थोडक्यात या प्रकल्पासंदर्भात, साईट व्हिजिट संदर्भात आज मी थोडक्यात तुमच्याशी बोलणार आहे. खरं तर मित्रांनो साईट व्हिजिट करताना वाटतं तेवढं सोपं नाही आहे, कारण अनेक ठिकाणी खूप अडचण येत आहेत. कधी कधी कनेक्टिव्हिटीची अडचण येते, कधी रिक्षा मिळत नाही आहे, कधी आम्ही गाडी घेऊन आलो तर ट्रॅफिक खूप असतं आणि ट्रॅफिक टाळावं म्हणून आपण रिक्षाचा पर्याय निवडतो, पण त्याही वेळेस रिक्षाच्या सुद्धा प्रॉपरली सहकार्य मिळ मिळत नाही, त्याच्यामुळं प्रकल्पाला व्हिजिट करण्यासाठी बराच वेळ लागत आहे. आणि सध्या मित्रांनो आपल्याला माहिती आहे की आपण सध्या पुण्याचे साईट व्हिजिट करतोय. पुण्यामध्ये जे काही प्रकल्प आहेत, जे काही चार हजार सातशे सत्याहत्तर घरांची लॉटरी आलेली आहे, तेथील आपण माहिती पाहतोय. आपण याच्यापूर्वी वाघोली, खराडी, मुंढवा या ठिकाणी जे काही पी पी एम सी म्हणजे पुणे महानगरपालिकेतील हद्दीतील घरांची माहिती पाहिलेली आहे. त्यानंतर अनेक कमेंट्स आले होते की जे काही पी सी एम सीमध्ये जे काही घरे आहेत किंवा पिंपरी चिंचवड महापालिकेच्या हद्दीमध्ये जी काही घरे आहेत, जे काही प्रकल्प आहेत तेथील आम्हाला माहिती द्या, अशा अनेक कमेंट्स आलेल्या होत्या. म्हणून आता आपण जे काही पी सी एम सीमध्ये जे काही घरे आहेत तेथील साईट व्हिजिट करणार आहोत. पण साईट व्हिजिट करताना मित्रांनो अनेक अडचणी येत आहेत. काही काही ठिकाणी घरं तयार नाहीत, काही काही ठिकाणी घरांचं काम नेमकं सुरू झालेलं आहे, काही काही ठिकाणी सॅम्पल फ्लॅटच तयार नाही आहे. मग अशा वेळेस तेथील चक्कर वाया जाते, म्हणजे काहीच तिथे आम्हाला दाखवू शकत नाही, फक्त तुम्हाला बाहेरून बिल्डिंग दाखवतो, प्लॉट असेल तर प्लॉट दाखवतो आणि निघून येतो. त्याशिवाय दुसरी एक बाब मला जे महत्त्वाची जाणवली, इथे रिक्षाची खूप अडचण येत आहेत. जर समजा मी कधी गाडी घेऊन नाही आलो, रिक्षाने आलो डायरेक्ट, तर इथे रिक्षाची खूप अडचण आहे. अरे अनेक ठिकाणी साईट व्हिजिट करताना वेळ लागतोय, साईट व्हिजिट करताना अडचणी येत आहेत, तरीसुद्धा अशी एक शक्यता आहे की या लॉटरीची तारीख कुठेतरी वाढू शकते, अशी एक शक्यता आहे मित्रांनो. आणि त्याच्यामुळं जेवढे प्रकल्प आम्हाला कव्हर करता येतील तेवढे प्रकल्प आम्ही कव्हर करण्याचा पुरेपूर प्रयत्न करणार आहोत. सदुसष्ट स्कीम कोड क्रमांक आहेत मित्रांनो वीस टक्के सर्वसमावेशक योजनेचे, आणि त्या सदुसष्टपैकी जे काही दो एका ठिकाणी दोन दोन स्कीम आहेत, one B H K two B H K, त्याच्यामुळं आपलं काम जेवढं शक्य होईल, जेवढं लवकर लवकर हे व्हिजिट करता येतील, जेवढ्या जास्तीत जास्त व्हिजिट करता येतील, जेवढ्या डिटेल्स व्हिजिट करता येतील त्या डिटेल्स व्हिजिट करण्याचा आम्ही पुरेपूर प्रयत्न करतोय. आणि सध्या पुण्यात फिरताना सध्या माहित आहे ऊन खूप लागतंय, चटके खूप बसतायत आणि त्याच्यामुळे सुद्धा दिवसभर फिरणं कधी कधी शक्य होत नाहीये. साईटला कधी कधी वेळ लागतोय, काही काही ठिकाणी घरे रेडी आहेत पण चाबी अवेलेबल नाहीये, जे मेंटेनन्सवाला स्टाफ असतो तो संडेला अवेलेबल नसतो आणि त्याच्यामुळं अनेकदा अनेक अडचणी येत आहेत. ज्या ज्या ठिकाणी शक्य आहे आम्ही तुम्हाला पिंपरी वाघिरे असेल, ताथवडे असेल, येथील येथील प्रकल्प दाखवले. पण लोकांचं इंटेन्शन हे आहे की जे काही वीस टक्के सर्वसमावेशक योजना आहे, आम्हाला वीस टक्केचे घरे दाखवा, टू बी एच केचे घरे किती आहेत, वन बी एच केचे घरे किती आहेत, त्याच्यामध्ये रेडी टू मूव्ह किती आहेत, अंडर कन्स्ट्रक्शन किती आहेत, अशा अनेक कमेंट्स येत आहेत. पण आता आपण लवकरच सगळ्या गोष्टी सॉर्ट आउट करून तुम्हाला मी सांगणार आहे की नेमका कोणत्या कोणत्या ठिकाणी घरे तयार आहेत, कोणत्या कोणत्या ठिकाणी नुकतंच काम सुरू झालेलं आहे, कोणत्या कोणत्या ठिकाणी फक्त भूखंड आहे आणि कोणत्या कोणत्या ठिकाणी घरे ही प्लिंथपर्यंत झालेले आहेत, हे सगळं मी तुम्हाला एका वेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. त्याच्याशिवाय ई डब्ल्यू एससाठी कोणती घरे आहेत, ई एल I जीसाठी किती घरे आहेत हेही तुम्हाला मी सांगणार आहे. कारण अनेक लोकांनी कमेंट्स केल्या मित्रांनो की सर ई डब्ल्यू एससाठी जास्त अवेलेबिलिटी नाही आहे, असं बिलकुल नाही मित्रांनो. जेवढे कोणी ई डब्ल्यू एस वाले अर्जदार आहेत ते सगळे एल I जीसाठी अर्ज करू शकतात, अर्थातच वीस टक्के सर्वसमावेशक योजनेसाठी अर्ज करू शकतात. आणि म्हणून जर तुम्ही ई डब्ल्यू एस उत्पन्न गटामध्ये असाल तर तुम्हाला वीस टक्केसाठी अर्ज करण्यास कुठलीही अडचण येणार नाही, कारण म्हाडाच्या नवीन नियमानुसार ई डब्ल्यू एस वाली व्यक्ती ही ई डब्ल्यू एस आणि एल I जीला अर्ज करू शकते. एल I जीमधील एल I जीसाठी पात्र असलेली व्यक्ती एल I G आणि एम I जीला अर्ज करू शकते. एम I जीला पात्र असणारी व्यक्ती ही एम I G आणि एच I जीला अर्ज करू शकते आणि एच I जीला अर्ज पात्र असणारी व्यक्ती ही फक्त एच I जीसाठीच अर्ज करू शकते. आणि म्हणून तुम्हाला कुठलंही टेन्शन न घेता या ठिकाणी तुम्ही अर्ज करू शकता. आता त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं की टॉप फाय लोकेशन काढा, टॉप टेन लोकेशन काढा. मित्रांनो खरं तर जोपर्यंत आम्ही साईट व्हिजिट पूर्ण करणार नाहीये तोपर्यंत टॉप फाय टॉप टेन काढणं आम्हाला तरी मुश्किल ठरणार आहे. कारण ऑन वर्क आपण जर साईट व्हिजिट नाही केली तर आपल्याला तो असं वाटतं की त्या ठिकाणी घरे तयार आहेत, पण साईट व्हिजिट केल्यावर आपल्याला ॲक्च्युअल कळतं की ते घरे कुठे आहेत, मेन सेंटरपासून किती लांब आहेत, हायवेपासून किती लांब आहेत, ही सगळी माहिती आपल्याला साईटला गेल्यानंतर कळते. आणि त्याच्यानंतरच आम्ही टॉप टेन टॉप फाय हे सगळे म्हाडाचे प्रकल्प आम्ही तुम्हाला दाखवू शकतो. पण सध्या तरी म्हाडाच्या वीस टक्के सर्वसमावेशक योजनेला अभूतपूर्व प्रतिसाद मिळतोय. खूप चांगल्या कमेंट्स येत आहेत, खूप चांगले डिमांड्स आहेत, साईट व्हिजिट संदर्भात डिमांड्स आहेत. जे काही वाकचा कीस्टोन अल्ट्रोए हा प्रोजेक्ट आहे त्या ठिकाणी आम्ही गेलेलो, त्या ठिकाणी चाबी नाही आहे, त्या ठिकाणी मेंटेनन्स स्टाफ उपलब्ध नाही आहे, त्याच्यामुळे आम्ही परत आलो. पण लवकरच त्या ठिकाणची आम्ही रीतसर जे काही परवानगी घेऊन जे काही पूर्वतयारी करून आम्ही त्या ठिकाणी साईट व्हिजिट करून तेथील सॅम्पल फ्लॅट दाखवणार आहे. त्या ठिकाणी वन आणि टू बी एच केचे घरे उपलब्ध आहेत. म्हणून जे किव रावेतपासून म्हणजे ताथवडे, रावेत, किवळे, पुनावळे, वाकड किंवा बालेवाडीपर्यंत या पट्ट्यामध्ये चांगल्या चांगल्या ऑप्शनचे घरे उपलब्ध आहेत. मागच्या लॉटरीपेक्षा या लॉटरीत मित्रांनो खूप चांगले ऑप्शन आहेत, खूप चांगले चांगले पर्याय तुम्हाला या ठिकाणी आहेत. ॲज पर इन्व्हेस्टमेंट पर्पज असेल किंवा तुम्हाला घेण्यासाठी असेल किंवा राहण्यासाठी असेल तर या लॉटरीत मात्र नक्कीच चांगले चांगले पर्याय देण्यात आलेले आहेत. याच्या संदर्भात आपण वेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती पाहूया. पण सध्या जे काही साईट व्हिजिट संदर्भात जे काही बोलणं आवश्यक होतं, साईट व्हिजिट संदर्भात जे काही सांगणं आवश्यक होतं त्यासाठीच हा मी व्हिडिओ याच ठिकाणी बनवत आहे. पाहूया लवकरात लवकर जेवढे काही साईट व्हिजिट करता येतील नक्कीच आम्ही साईट व्हिजिट करून तेथील माहिती नक्कीच घेऊन येणार आहोत. म्हणून जे आज असं वाटत की सर आता साईट व्हिजिट शक्य होतील का, असं अजिबात नाही. आम्ही जेवढे जेवढ्या साईट व्हिजिट शक्य होतील तेवढ्या साईट व्हिजिट आम्ही नक्कीच करणार आहोत. फक्त एवढंच आहे मित्रांनो, तुम्हाला मात्र काही काळ वाट पाहावी लागणार आहे. आणि पुन्हा सांगतोय, या लॉटरीला कुठेतरी मुदतवाढ मिळण्याची सुद्धा शक्यता वर्तवली जात आहे. मी सांगतोय शक्यता वर्तवली जात आहे, त्याच्यामुळं जास्तीत जास्त प्रकल्प कव्हर करण्याचा आम्ही पुरेपूर प्रयत्न करणार आहोत. तुमचं प्रेम मित्रांनो असंच राहू द्या, कारण आज मित्र आज तागेत मित्रांनो आपल्या चॅनलवरती एक लाख सहासष्ट हजार सबस्क्रायबर हे पूर्ण झालेले आहेत आणि म्हणूनच याच निमित्तानं हे सगळं बोलणं मला आवश्यक होतं. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.